हे असू दे अश्वथ, हां असू दे, अश्वथच्या पसंतीची असू दे. इकडे बघा मूर्ती. चला बसूया. अश्वथ रेडी? चला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही गणपतीच आणायला चाललो आहे. इथनं एक चार किलोमीटर दू लांब मणेराजुरी म्हणून गाव आहे, तर तिथे जायला लागते. हां काय कुकू आ गया? हां उसको मारते रुको. तर इथनं चार किलोमीटर लांब आहे मणेराजुरी म्हणून गाव आहे, तर तिथे चाललो आहे. तिथनंच मूर्ती आम्ही आणतो दरवर्षी. अशा तिकडे जाऊ नको, इकडे. तर आता निघालो आहे. यावर्षी जास्त सजावट नाही आहे काही कारणामुळं, तर थोडंसं जेवढं घरातल्या घरात करता येईल तेवढं सजावट केली, जास्त काही सजावट केली नाही. तुम्हाला दाखवतो मी मूर्ती आणल्यावर. आता निघालो आहे मूर्ती आणायला. दहा वाजलेत सकाळचे, नाही सव्वा दहा झालेत. आता निघालो आहे आणि मूर्ती घेऊन आपली येऊया. चला चला, कुकू पकडेल तुला, ये लवकर. हे बारकं कुकू आहे, भाग जात आहे. चला निघूया. चला बसूया. अश्वथ रेडी? चला मी पण बसतो. दादा येऊ देत मग जायचं. ओके, मग आपण मूर्ती घेऊन येऊया गणपती बाप्पाची, है ना? तर घेऊन येऊया मूर्ती. जरा गाडी चालू करूया, आर पी एम लेवल खाली आणूया. बरोबर वाजलेत दहा एकोणीस. आता आपण निघालोय, जाऊया पटकन आणि आपली मूर्ती घेऊन येऊया. इथे पण आहे, मागच्या वर्षी आपण इथनं घेतलेला खरा. आज आपण चाललोय मणेराजुरीला, कारण इथली मूर्ती पसंत नाही पडली, मग आपण मणेराजुरीला जाऊन आणणार आहे. इथनं चार किलोमीटरच आहे, जास्त लांब नाही आहे, पाच मिनिटात पोचते. आणि सकाळी सकाळी आता थोडा पाऊस चालू होता, आत्ता उघडलाय जरा. पाऊस भरपूर आहे इकडे पण. तर जाऊया पटकन. जरा लेटच झालं आहे, दरवेळी आम्ही लवकर आणतोय, तर यावेळी आता सव्वा दहा साडेदहा झाले. चला.
हा इकडे फाटा आहे, हा इकडे जातोय शिरडोनला आणि इकडे आपण मणेराजुरीला चाललोय.
टाकायचं.
टाकायचं आहे रे ते देवबापाचं कालचं टाकायचं ते हरतालिकाचं पाण्यात ना, म्हणून इथं पाणी आहे ना आपलं ओढ्याचं, इथं टाकायचं. हा चला, पाण्यात सोडायचं असतं रे ते. काल पूजा केली नव्हती का मम्मानी देवाला? हे इथे करतात की. हां, तिथे एक पूल बनवायचं चाललेलं हायवेचं, पण ते बंदच पडले काम. पुढे हायवे झाला आहे, पण इथं एक कोपऱ्यातलं हे राहिले गावापासलं, आणि इथनं पण हे तयार झालं आहे सगळा रोड. आणि हे आपलं मणेराजुरी गाव, हे आहे ते मणेराजुरीचा डोंगर आहे. इथं भवानी मातेचं एक मंदिर आहे, ते आपण कधीतरी जाऊ तिकडे, ते दाखवतो तुम्हाला. डोंगरातलं मंदिर आहे, खूप मस्त आहे. आणि आपण आत्ता मणेराजुरीत पोहोचलो आहे. गणपती बाप्पा नाही ना, बघूया आपण, थांब मग. हो बघूया. हे बघ इथे गणपती बाप्पा आहेत, नाही का, इथनं घ्यायचं.
गणपती बाप्पा.
मोरया. ती वाली घेऊया का ती वाली घेऊया? ही वाली बुकवाली आहे वाटतं, बुकिंगवाली. ही वाली चांगली आहे, ही वाली घेऊया. असू दे अश्वत, हां असू दे, अश्वतच्या पसंतीची असू दे. इकडे बघा मूर्ती मस्त मस्त आहे. चला
हे असू दे.
हा
अं, चार नंबर आहे बघा. नाही नाही.
चला, गणपती मूर्ती घेतलेली आहे आणि थोडं सामान घेतले मागं. आता निघूया घरात जाऊन आरती वगैरे करूया मग. आता भरपूर गर्दी आहे इकडे, कारण आज सगळेजण जे सी बी वगैरे घेतले आणि आज इकडे गर्दी भरपूर आहे, कारण आज गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे सगळेजण मूर्ती न्यायला चालेत. तर आपलं पण घेतली आता मूर्ती मागं. तर घरात गेल्यावर तुम्हाला दाखवतो कशी आहे ती, आरती वगैरे करूया. तर आपण घरी पोचूया. चला पोचलो घरी आणि मूर्ती आणली, पूजा करूया. आता आरती करूया.
खाली इथं थांब अश्वत.
हां चला घंटी वाजवा.
अश्वत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विनाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
चला, आत्ता जस्ट आरती वगैरे केली, आता नारळ वगैरे फोडला, आता जेवायचं. दुपारचे वाजले आत्ता पावणे बारा. तर आता मूर्ती वगैरे बसवली आणि आपलं हे पण केलं, आरती पण झाली. आता फक्त हराळ्याकडं थोड्या वेळाने आणून घालायचा. तिकडे थोडं रानात जायला लागते, मागच्या वेळी तुम्हाला दाखवलेलं मी, थोडं पलीकडे जाऊन आणायला लागते. तर आजच्या वेळेत जास्त काही दाखवायला नाही आहे, तर फक्त मूर्तीची स्थापना कशी केली ते दाखवायचं होतं, तर तेवढंच म्हणलं दाखवूया. तर ह्या वर्षी डेकोरेशन जास्त नाही केलं, कारण काही कारण होतं त्यामुळं. मग मागच्या वर्षीचा जो व्हिडिओ येतो तो मी बघा जाऊन, चॅनलवरती आहे, तुम्हाला कळेल की डेकोरेशन आपलं घरातलं कसं असतं, भरपूर असतं वेगळं वेगळं. तर त्याची लिंक देतो मी आय बटनमध्ये, जर बघायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर हा व्हिडिओ इथं संपूया. बाकी आणि काही झालं तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओत मी दाखवतोच. तर हा व्हिडिओ इथं संपूया. इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.